काय चाललं आहे हे बाजारभाव काय आहे तुम्ही बघा, परिस्थिती काय आहे. खूप मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे बाजारभाव तेजीसुद्धा पाहायला मिळत नाही. मोठ्या प्रमाणात बाजारभाव जे कमी झालेले आहे. सर्वता या ठिकाणी सरकार याला जबाबदार आहे. तुम्ही बाजारभाव बघा मित्रांनो, खूपच कमी बाजारभाव आहे. लातूर, परभणी, हिंगोली, जालना, नगर, बीड, पुणे, नाशिक, लासलगावमध्ये जर बघितलं तर जे आहे या ठिकाणी मार्केट खूपच कमी आपल्याला पाहायला मिळत आहे. बहुतांश बाजार समित्यांमध्ये जे मार्केट आहे ते 3700पासून 4500च्या दरम्यान मार्केट पाहायला मिळत आहे. खूप मोठ्या प्रमाणात मार्केट घसरलेले आहे. मागच्या एक वर्षापासून बाजारभाव याच रेंजमध्ये आहे. सरकार जागे होत नाही, सरकारला काही कळत नाही अशी परिस्थिती दिसत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर बाजारभावामध्ये बदल होणे अपेक्षित आहे, मात्र बाजारभावात बदल होताना दिसत नाही. एकंदरीत तेलाचे दर गगनाला भिडले असताना सोयाबीनचे बाजारभाव मात्र खूपच कमी आहे. 3700पासून 4500च्याच दरम्यान मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. धन्यवाद.